आजचा कितवा दिवस असेल, जवळजवळ आमचा सहावा सातवा दिवस असेल आणि सहा सात दिवसापासून आम्ही हे करतच आहे. आणि अजून एवढा राहिलेला आहे बघा आपला हा इथून त्या तिकडच्या तिथूनपासून तर हा इथपर्यंत. आणि आता बघा बराचसा वाळलेला आहे तो, तर बराचसा वाळून गेलेला आहे. काय म्हणते तर बघा हा बराचसा आता सोंगण्याजोगा झालेला आहे ते. आणि आज होत आहे का नाही बघूया. काका तिकडून आले. काय चाललंय चिऊ? काय काम चालू आहे चिऊचं? काका कुटी कुटी केली त्यांनी आणि कुटी भरू राहिले आणि मला म्हणते इकडे व्हिडिओ काढा ना, आता बोला ना पण. पुरी पुरी सगळ्या करू राहिले तिथं. पा आता बांधलंय ना, कसं बघायचं बरं. बघ आता आली डायरेक्ट इकडंच. कुठे गेली काय आता? कुठे गेली? हा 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 गौंडा गौंडा. हा कोण म्हणत होतं सांगा बरं आता, तोंड करा बरं इकडं, चला दाखवा. लहान आहे. अरे वाले काम करते इकडे. सुट्ट्या झाल्या का ग? ते सुट्ट्या लागल्या नाही? परीक्षा झाली का? परीक्षा चालू आहे का? हा एवढा गौंडा का? हम्म बरं. आता पाणी नाही ना काही नाही, ते असं चा चाऱ्यासाठी तर करावंच लागत आहे. चला आता करा, आता मी आम्ही आलो होतो सोंगायला. चला आता आपलं सोंगून घ्यायचं आहे. आपण आलेलो आहोत आपल्या शेतामध्ये पुन्हा हरभऱ्याच्या वावरात. तर चला आता काका लागले तिकडं. व्हिडिओची सुद्धा मी ॲड बंद करून ठेवले होते इतके दिवस आणि आत्ता चालू केलेले आहे. चला आता ह्या इथूनपासून पुन्हा म्हणजे सुरुवातीचा जो आपला पहिला व्लॉग होता तो ह्या इथून सुरुवात होती. आणि आता ती बरीचशी ती जी आहे ते ते बरंचसं आता वाळून गेलेलं आहे ते, म्हणजे पूर्ण वाळलं म्हटलं तरी चालेल, पण मला नाही वाटत हे आजच्या आज होईल म्हणून. तर थोडंसं उन्हाचा पारा जवळजवळ आता तीनच्या पुढं आलेलो आहे आम्ही, कारण ऊन पण थोडंसं खाली उतरतं आणि त्यासाठी. तर चला आता आम्ही घेते पटपट काम करून. आजही काय तेवढं तेच काम आहे, उपटायचं म्हणजे सोंगायचं, गोळा करायचं आणि घरी घेऊन जायचं.
आणि नेमकी असं झालं, मोबाईलचा ट्रायपॉडच आणला नाही, त्याच्यामुळं मोबाईल असा ठेवून दिलाय आता जमिनीवर. कामाच्या गडबडीतही लक्षात राहत नाही. आता चाललाय, आता जसा होईल तसा व्हिडिओ. आता उद्या बनवायच्या आहे मला पापड्या. उद्या पापड्या बनवायच्या आहे, म्हणजे बटाट्याचे आणि साबुदाणा बटाट्याचे मला पा पापड बनवायचे. तर आज साबुदाणे जे होते साबुदाणे भाजून काढले आणि उद्या सकाळी आता म्हणजे आजच दळून घेणार आहे आणि आता उद्या सकाळी मस्त असे उपवासाचे पापड बनवणार आहे. तरी अजून आहे ना, आता इतके दिवस आम्ही चार पाच दिवस आलेलो नव्हतो बघा, की म्हटलं हे सगळं तरी वाळून जाईन, पण तरी पण अजून याच्यात हिरवा आहेच आहे बघा. हे पहा अजून असे घाटे आहे ते अजून असे हिरवे हिरवे. चला मग आता काय हे काढून घ्यायचं, खायचं काम आहे आता, काय केवर ठेवणार आहे हे. आणि हे बाकीचं तर झालेले, हे दोन तीन तरी घाटे राहिले होते, आता हे घ्यायचं उपटून. काय म्हटले
हिरवा नको काढू.
मग आता हा पूर्ण हे दिसतोय असं पिवळा पिवळा, आणि मग
अगं ते त्याला हिरवे घाटे काही अजून.
हिरवे घाटे मी घेते ना खाऊन.
किती खाणार आहे तू?
करता करता खाऊन घेते म्हणजे झाले. केवर ठेवायचं आता हे. आता याच्यातला म्हणजे इकडचं तर मला नाही काढायचं, आता काढायचं पुन्हा इकडचंच काढायचं आहे. चला तिकडचं काढते. तसं आहे आम्ही दोन दिवस अगोदर म्हणजे दोन दिवस आलो होतो आणि काही व्हिडिओ बनवलाच नाही. म्हटलं काय काय तेच ते दाखवायचं, उपटायचं न पुन्हा ते घे भरायचं आणि घेऊन जायचं आणि वाजून दाखवायचं. हे खुळखुळा असं टाईप असं वाजून दाखवायचं. म्हटलं कंटाळून जाल तुम्ही पण तेच तेच पाहून काय हे काढतात आणि काय. आज पुन्हा बनवला म्हटलं की बरंच मग आम्ही हे एवढं काढलं होतं, तर म्हटलं आता दाखवा की कित कुठपर्यंत आलं. हे कसं सगळं सुकण्यावर आहे. आता किती हे असं जरी असलं तर असं पिवळं जरी दिसलेत ना तरी पण त्याच्यामध्ये असं अजून वाळलेलं नाही आहे असं आहे. अजून हे बघा घाटीच आहे अजून पूर्ण, तरी पण याच्यातही आहे बघा. आणि हे आहे पण हे थोडेसे ओलसर आहे, मग काय करणार. हे घाटे दिसले का मी खाते. हा हरभरा दिसला का खाल्ला. थोडंसं काम झालेलं नाही आहे, पण मग काय करतात. दिवस सकाळी म्हणजे लाईटीचा इतका खेळ असतो ना. आता जी सकाळची लाईट गेली ना ती अजूनसुद्धा आलेली नाही आहे. जवळजवळ आता दुपारही झाली तरी लाईट आलेली नाही आहे. आणि मग त्याच्यामुळं मग ते पापडाचं काही जे साबुदाणा आहे तो दळायलासुद्धा होत नाही. मग आता ही रात्रीची दळण आणि मग तिथून पुढं तिथून पुढं मग माझी उन्हाळी पुन्हा काम सुरू होईल. हे मोबाईलची सुद्धा आता चार्जिंग अगदी कमी आहे, कारण दिवसभर लाईटच नव्हती. सकाळची जी गेलेली आहे ती आता डायरेक्ट संध्याकाळी येणार. चला आता बसले बोलत बसले, गप्पा मारत बसले आणि काका काम करताय. पण हे असं आहे, काम करता करता खरं होत नाही हे व्हिडिओ घेणं. काका पुन्हा लागले, जी साईड सुरुवातीला धरली होती ती साईड त्यांनी घेतलेली पुन्हा. आणि जवळजवळ ह्या साईडमधलं भरपूर म्हणजे तेच काढू राहिले ते, आणि मी ह्या साईडमधलं तर बघा किती बरंचसं काढलं आहे का. दोन दिवस दोन दिवस आम्ही आलो होतो तेव्हा पण काढलेलं होतं, बरंचसं काढलं होतं. आणि इकडं काही याला घाटे नाही, बिलकुल घाटे नाही. इकडचं कसं पाण्याचं म्हणजे इकडं पाणीच हरभऱ्याचं रोप तर आलं, हिरवं पण झालं, पण त्याला घाटे आलेले नाही आहे. मग ते सगळे हा हा जो भाग आहे हा बिना घाट्याचा आहे. आणि आता हा आहे ते हा इतका एवढासा म्हणजे माझा हात दिसतोय, या हाताच्या इतकडंच हे आहे ते घाटे याला, म्हणजे हरभरा झालेला आहे आणि तो तेवढा उपटून घेऊ राहिलेलं ते. आता इकडचं आहे ते काही पण घाटे आलेले आहे ते, पण काय झालेलं आहे की ते खाल्लं पण गेलं आहे, म्हणजे किडीने पण थोडंसं खाल्लेलं आहे, मग असं झालेलं आहे. त्याच्यामुळं मग कसं आहे इकडचं तर आता सोडून द्यायचं आहे. आणि इथं देऊ आता मेंढ्या वगैरे चरून. आता हे एवढं काढलं का मग मेंढ्या बिंड्या चरून द्यायच्या याच्यामध्ये. आणि तुम्हाला तिकडं पण मागच्या व्लॉगमध्ये दाखवलं, आपण तिकडं पण गेलो होतो आणि त्याच्या ते त्यामधला हरभरा पण तुम्हाला दाखवला. अगदी सगळं जळून गेलेलं आहे, कारण आमच्या इथं ती विहीर आहे, त्या विहिरीला बिलकुल पाणी नाही आहे. त्याच्यामुळं मग काय हे चाललं, हे असं चाललं आहे. कारण कसं आहे, मागच्या वर्षी पाऊस झाला नाही आणि त्याच्यामुळे विहिरीलासुद्धा पाणी नाही आहे. आणि ती विहीर मी तुम्हाला दाखवली यापूर्वीच, फार जुनी विहीर आहे ती. आणि वाडवडिलांनी म्हणजे पूर्वजांनी ती विहीर बनवलेली आहे, पूर्वजांनी ती पूर्वजांनी ती खणलेली विहीर आहे. आणि ती इतकी म्हणजे ढासळलेली, ढासळू पण म्हणजे असं ढासळल्यासारखी झालेली आहे, त्याचं काही पक्कं बांधकाम नाही आहे. तर त्या विहिरीला आता म्हणजे त्या विहिरीला आता काही पाणीच नाही आहे. कारण कसं ह्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी पाऊसच झालेला नाही आहे, तर पाणी कुठून साचल. आणि आता यंदा जर पाऊस झाला तर मग इथं पिकांना पाणी होईल. आणि शिवाय बघा, ह्या शेता ह्या शेतालाच लागून इकडं चारी आहे आणि ही चारी खणलेली ज जेव्हा रस्ता बनवला त्यावेळेस दोन वर्षापूर्वी आता ही चारी बन बनवली, हे दोन वर्ष झालेले. आणि इथं जर असं पाणी गेलं तर मग पाण्याचा प्रश्न मिटन आणि एवढंच काय की विहिरीलासुद्धा पाणी उतरण. म्हणजे आता कसं म्हणायचं, आता आपला हा भारतच देश हा कृषीप्रधान देश आहे आणि कसं पाहिजे तसं सगळीकडं मुबलक पाणी पाहिजे. स शेतकऱ्यांच्या प्रत्येकाच्या ठिकाणी गावागावामध्ये पाणी गेलं पाहिजे. आणि इतक्या वर्षापासून आम्ही सोसत आलेलो आहे आणि आता आलं आहे ते अजून ते चारीलासुद्धा आलेलं नाही आहे. मग आम्हाला पाणी कसं, तर आम्हाला पावसाचंच पाणी. आणि भरपूर म्हणजे इथं जिथं जिकडं तिकडं तुम्हाला इथं बोर खणलेलेच दिसतील, कारण काय करणार आहे, विहिरी आणि बोरची संख्या आमच्या इकडे जास्त आहे. आणि मग हे हे असं आम्हाला पाट वगैरे काहीच नव्हता. आता पाट आला आहे पण तो अजूनपर्यंत आमच्या इथपर्यंत आलेलाच नाही. आता हे मला असं वाटतं मी तीन चार व्हिडिओपासून तुम्हाला सांगतच आलेली आहे. तर चला आता हे बाकीचं सुद्धा काम करून घे. सर्व बाजूनी वाळलेलं आहे, इथं कोणतंच हिरवं दिसत नाही आहे. आहे ते पिवळं पण ते आतमध्ये ओलं आहे, पण एकच रोप फक्त हिरवंगार आहे. आता सांगा मंडळी, तर त्या हरभऱ्याला सोडायचं का?
No.
हे बा सगळं येत आता ज्या आहे ते सर्व पिवळं पिवळंच आहे आणि फक्त हे दिसतंय हेच एवढं हिरवं आहे. तर सांगा बरं, याला सोडायचं का नाही? आता याला खाऊन घ्यायचं. चला आता आपण आहे ना ह्या हिरव्या पूर्ण रोपट्याला, म्हणजे हा हिरवा हरभरा आहे ते ह्या पूर्ण हिरव्या हरभऱ्याला खाऊन टाकूया आणि पुढं पुढं मग पुढं जाऊया. नाहीतर काय होईल, याला सोडलं ना तर राहून राहून पुन्हा मागं लक्ष जाईल आणि राहिलं तर काहीच नाही आहे. आता एवढंच राहिलं ते हरभरे. आता हरभरा हिरवा दिसतच नाही मला कुठं, म्हणजे माझ्या एवढ्या भागामध्ये तरी मला दिसत नाही. नेमकी असं झालं, पाण्याची बॉटलही विसरून आले. या उन्हामुळे ती बाटली ना पूर्ण गरम होऊन जाते आणि ती पिऊशी पण वाटत नाही ना. आत्ता लाईट पण नाही आहे, सकाळपासून लाईट नाही. नाही तर लाईट असते ना तर फ्रीजरमध्ये मी बाटली ठेवली असती, तर घेऊन यायचं म्हटल्यानंतर मग ते पाणी झालं असतं, पण ते थंड असतं, मग ती थंड बाटली मी घेऊन आली असती. लाईट पण नाही असं झालं. पण आज मी काय करते, आज आता काय करते, संध्याकाळीच मी जे आहे ते ती रात्री बाटली ठेवून देते. जेव्हा लाईट येईन तेव्हा बाटली भरून ठेवून देते आणि उद्या दुपारी घेऊन येते. मी आता दुपारीच काढायला येतो, कारण कसं आहे काढण्याजोगं म्हणजे फक्त आता वाळेल वाळेलच काढतोय आम्ही. तसं दिसतो सगळा पिवळा पण आतून आहे ते ओले. आता जवळजवळ पाच वाजत आलेले आणि काका गेले साचीला आणायला.
कामामध्ये असा म्हणजे वेळ म्हणजे कळत पण नाही की कुठं दोन तास निघून गेले. आणि आता सचीला आणायला जातील आणि तसंच तिला सोडून देतील. आणि मग जे आता हे पाय इथं जागोजागी आता ठेवलेले, इथं ठेवलेले, तिथं ठेवलेले, तिकडं पण आहे, त्या साईडला पण आहे, त्या साईडला पण आहे, तिकडं आहेत. आणि तिकडं पूर्ण पथुरली जे आहे ते ते झालं एक ओझं, ते दिसतं इथून. बघा हा इकडचा सगळं आता काढून झालेला आहे तरी आहे ते याच्यात. आणि बघा आपला जो हरभरा आहे आणि याच्यापासून जी डाळ तयार होणार आहे ती अगदी मौल्यवान होणार आहे, म्हणजे सोन्याहून अधिक त्या डाळीला महत्त्व असणार आहे. कसं काय? अहो आपण एकदाही त्याला पाणी दिलेलं नाही आहे, त्याच्यामुळं त्या पुरणपोळ्या पण खूप मौल्यवान राहणार आहे आणि जे भजे आहे ते ते सुद्धा खूप मौल्यवान राहणार आहे. अळूवडीला जेव्हा हे पीठ लावलं जाईल ती अळूवडीसुद्धा मौल्यवान होणार आहे. ती मौल्यवान किती पॉझिटिव्हनी, किती म्हणजे त्यांनी कोणती एनर्जी घेतली असन की कोणती अशी सकारात्मक ऊर्जा घेतली असन की त्यांनी एवढं तग धरलं आणि त्यापासून हे हरभऱ्याचे सर्व घाटे आलेले आहेत. आणि अजून ती डाळ पण होणार आहे, किती काय होईना ती डाळ, पण ती आमच्यासाठी खरंच मौल्यवान राहील. चला आता दिवस पण आता बुडत आलेला आहे ते म्हणा, पण आता सहा सहा झालेलेच आहे ते. आणि आता हे मी नेऊन ठेवते तिकडं. तसं अजून आहे ते करायचं, अजून एक दिवस तरी लागेल असं दिसतं की मग दोन दिवस लागेल. म्हणजे आपण असं धरूया की एक एक गाठोडं होत जाईन रोज असं. इथं जेवढं जेवढं काकांनी काढलेलं आहे ना ते इथं ठेवलेलं आहे, पण अजून तिकडं जे आहे ते तिकडं पण आहे, ते अजून माझ्या हातात पण आहे ते. म्हणजे मग हे एक गाठोडं आहे ते हे एक गाठोडं घेऊन जातील आणि जे उरलेलं आहे ते उद्या घेऊन येतील असे. हरभरा आणि बघा बिना पाण्याचा किती सांगा बरं, हा मौल्यवान आहे की नाही. अजून हे हिरवेच आहे, इथंही हिरवे हिरवे ठेवलेले आहे आणि जेवढे वाळेल होते तेवढे घेतलेले काकांनी काढलेले. अजून भरपूर आता हिरवे, अजून आता मला असं वाटतं हे वाळे वाळ वाळेपर्यंत याला चार दिवस लागतील. आणि बुड्डी के बाल पहा, याला चिटकलेला बुड्डी के बाल. ह्याच्यात पण अजून हिरवे. काकांची लाईन म्हणजे काका शेवटपर्यंत गेले आणि मी तिकडून अशी येते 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 इक इथपर्यंत आले. पण तरी पण हे असे डबल गरके टिबल गरके होतातच. असं किती म्हटलं जरी हा हा एवढा पट्टा काही शेजवार निघत नाही आहे, कारण त्याच्यात ठेवावं लागतंय हिरवं हिरवं आणि पुन्हा राऊंड होत आहे असे, म्हणजे म्हणजे आमच्याशी गोल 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 गरके होत आहे ह्या वावराला. आणि शिवाय असं सारखं एक उडी मारायची, तिथं हिरवं दिसलं का ते सोडून द्यायचं, पुन्हा दुसरी उडी मारायची, तर तिथं दिसलं का वाळलेलं दिसलं का ते तोडायचं. असं तर आमचं सध्या काम चालू आहे. असे उड्या मारत मारत आल्यापासून आमच्या दहा बारा अशा प्रदक्षिणा होत आहे आणि त्या प्रदक्षिणा घालून आमचं हे काम चाललेलं आहे. पहा हे लब्बड कसं लपलं होतं आणि पूर्ण झोपलेलं आहे. तर इसको मैं तोड डालती हूँ. आता याचं काय काम आहे, अजून हे ओलं आहे. चला ना, इथं वाळलेलं आहे,
किती झालं गठुडं
होईल एखादा. आणि हे बाकीचे आहेत ना, तुम्ही बरंच काढलंय, हे इथलंय, ते पाते तिथं आहे, अजून तिकडं पण आहेत, तिकडं तीन चार गंज पडले, कवळी भरून पडेल. एक गंज टाकू आणि बाकीचं ठेवायचं आहे का?
हा तो तेवढा काय टाक.
बाकीचं ठेवायचं आणि बाकीचं ठेवायचं का?
हा
बाकीचं ठेवायचं
हा मग बाकीच नंतर उद्या नेऊ.
उद्या सकाळी, ते बाकीचं उद्या सकाळी. आता हा नेऊ ना का काका? हा
तो पलीकडे पार एकदम.
तो बर बघा, लई दिवसात ना मला हे दिसलं बिलायती इथं पण, इथंही बिलायती झाली का हो काका? म्हटलं बिलायती इथंही झाली, बिलायती
हा काय झालं?
म्हटलं बिलायती इथंही झाली ना,
जाऊ दे त्याला काय
मग काढून टाकायचे आता हे लगेच, म्हणजे मग येणार नाही है ना. उद्या घेऊन यावं लागेल काही काढायला, नाही येणारच
काढायचं इथे सगळं वाळायला राहिलं काढायचं.
ते, राहू दे आता उद्या काढू ना. ही खात होती हे पाय, हे असं सापडलं आणि म्हटलं घ्या खाऊ.
खाली पडेल पाहिजे पडेल,
हां
खाली पडेल असं घे वाटलं.
नाही खाली नाही पडत,
अजून बरं दोन चार वाजे होते.
अजून दोन तीन ओझे होते.
हा ते काय चांगलं
हां, अजून भरपूर आहे इकडं या साईडला, म्हणजे हे जवळजवळ मध्यभागी भरपूर आहे. म्हणजे जेवढा आपण पहिला केलेला आहे तेवढंच होईल हा ना का काका? म्हणजे जेवढा पहिला तुम्ही आपण नेलेलं होतं ना एकदम.
हा, ते त्याच्यात त्याच्या तेवढंच निघाला.
हां, झाला हे गाठोडं हरभऱ्याचं झालं. चला आता काका घेऊन जातील तिकडं. आणि माझं तिकडं लोखंडी पाईप आणला होता मी, पण ट्रायपॉड विसरले आणि कापड आणलं होतं ट्रायपॉड बांधायला. आता ते घेऊन घरी जाते. चला मग आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.